नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता आहे ती म्हणजे अमेरिकेत जे सोनं आहे, सोन्याचा साठा आहे, गोल्ड रिझर्व्ह ज्याला म्हणतात, तो सुरक्षित आहे का? का त्याच्याही सुरक्षेबद्दल काही शंका उपस्थित होत आहेत? हा सोन्याचा साठा कुठे आहे? त्याच्यावर शंका कोणी उपस्थित केली आहे? राष्ट्राध्यक्ष काय म्हणतायत? जगातली इतर देशांची सोन्याचा साठासुद्धा तिथे साठवला आहे का? ते देश काय म्हणतायत? अमेरिकेतली जनता काय म्हणते? या सगळ्यांचा उहापोह आत्ताच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की केंटकीमध्ये फोर्ट नॉक्स इथे एक अमेरिकेची सैन्य चौकी आहे आणि 1936मध्ये सोनं साठवण्यासाठी आणि त्याच्या संरक्षणासाठी US Bullion depository तिथे बांधण्यात आली. तिथे सुमारे 4,500 मेट्रिक टन इतका सोन्याचा साठा आहे. हा साठा अमेरिकेच्या एकूण सोन्याच्या साठ्याच्या निम्म्यापेक्षा जास्ती आहे आणि त्याची आजची किंमत सुमारे 425 अब्ज डॉलर्स इतकी आहे. आता याच्यावर शंका कोणी उपस्थित केली तर अमेरिकेतलं एक वेलनोन नाव आणि ते म्हणजे टेक अब्जाधीश, टेस्ला कंपनीचे संस्थापक, डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सीचे सहनेतृत्व करणारे आणि अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनात विशेष सरकारी कर्मचारी म्हणून ज्यांनी काम केलं ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे नजीकचे elonmusk यांनी अलीकडे या फोर्ट नॉक्स इथल्या सोन्याच्या साठ्याबद्दल काही शंका उपस्थित केली आणि एक स्टेटमेंट केलं. ते स्टेटमेंटमध्ये त्यांनी पारदर्शकतेचा अभाव असल्याचं म्हटलं आणि काही सोनं गहाळ झालं असण्याची शंका उपस्थित केली. याच्यावर उपाय म्हणून ते असं म्हणतात की ह्या फोर्ट नॉक्समध्ये एकदा जाऊन त्याचं थेट व्हिडिओ वॉकथ्रू पब्लिश केला पाहिजे. त्यांच्या एक्स पोस्टवर ते म्हणाले की तिथे सोनं असेलही किंवा नसेलही. हे स्टेटमेंट elonmusk सारख्या माणसांनी केल्यामुळे एक त्याला गंभीरता आली. त्याच्याच पुढे काय झालं लगोलग, तर पारदर्शकतेसाठीच्या या आवाहनाला डोनाल्ड ट्रम्पसह इतरांनी सुद्धा प्रतिसाद दिला.
ट्रम्प तर म्हणाले की US Bullion डिपॉझिटरीची वैयक्तिकरित्या मी तपासणी करू इच्छितो, ज्यामुळे तिथे साठवलेल्या सरकारी मालकीच्या सोन्याचे बार कोणी चोरले तर नाही ना, याची खात्री करता येईल. आता या वक्तव्यानंतर अमेरिकेतल्या सोन्याच्या साठ्यासंदर्भात शंका उपस्थित झाल्या नसत्या तरच नवल. पण मित्रांनो, ही कॉन्स्पिरसी 1970पासून चालू आहे आणि त्याच कॉन्स्पिरसीने आत्ता उचल खाल्ली आहे. काही जणांना डोनाल्ड ट्रम्प यांचा एक आणखीन हा धाडसी दावा आहे असं वाटेल, परंतु सार्वजनिक अविश्वास, आर्थिक चिंता आणि ट्रम्प आणि त्यांचे जे सहयोगी आहेत त्यांचे व्यावसायिक हितसंबंध यामुळे या चर्चेला आणखीन बळ मिळालं आहे. ही जी कॉन्स्पिरसी 70मध्ये सुरू झाली तिचं खंडन ट्रेझरी विभागाने वारंवार केलेलं आहे. 1974मध्ये या सोन्याच्या साठ्याबद्दलच्या वाढत्या शंकेमुळे काँग्रेस आणि काही वर्तमानपत्रांचे वार्ताहर यांनी प्रत्यक्ष फोर्ट नॉक्सची पाहणी केली. ऑगस्ट 2017मध्ये ट्रम्पच्या पहिल्या कार्यकाळामध्ये ट्रेझरीचे सेक्रेटरी आणि सिनेटचे नेते यांनी फोर्ट नॉक्सला भेट दिली आणि त्यांनी सोन्याच्या बारच्या ढिगाऱ्याजवळ उभे राहून काही फोटो काढले आणि ते पण फोटो प्रसिद्धी माध्यमांना दिले. एवढं सगळं झालेलं असलं तरीसुद्धा गेल्या काही वर्षामध्ये त्याची अंशतः तपासणी झाली आहे, उच्चस्तरीय भेटी झाल्या आहेत, तरीसुद्धा पूर्णपणे स्वतंत्र ऑडिट झालेलं नाही. त्यामुळे अफवांना चालना मिळाली आहे. आता खात्री नसल्यामुळे आपण अफवा हा शब्द वापरतो, पण याचे काही परिणाम मात्र, अशी शंका उपस्थित झाल्याचे काही परिणाम मात्र आपल्याला अमेरिकेत आणि अमेरिकेच्या बाहेरही दिसायला लागलेले आहेत. एक पहिला परिणाम म्हणजे ही सुद्धा एक शंका पत्रकार आणि नागरिकांनी उपस्थित केले आणि ती म्हणजे ट्रम्प यांच्याजवळ जे कोणी काम करणारी मंडळी आहेत, ज्याच्यामध्ये ज्युनियर ट्रम्प आणि मागा म्हणजेच मेक अमेरिका ग्रेट अगेन याच्याशी संलग्न असलेल्या व्यक्तींना यामधून लाभ होतो आहे.
ही मंडळी वारंवार पॉडकास्ट करून यूट्यूबवर, रेडिओवर याचा प्रचार करतायत आणि अस्वस्थता एक प्रकारची निर्माण करतायत. ही एक आर्थिक भीती निर्माण करून जाहिरात करतायत आणि अमेरिकन लोकांना सरकारी चोरी आणि ती जर झाली असेल तर त्यामुळे होणारं डॉलरचं पतन याची भीती दाखवून त्यापासून संरक्षण मिळावं म्हणून काय करतायत, तर त्यांची जी निवृत्तीची बचत आहे ती बचत IRAs म्हणजेच इंडिव्हिज्युअल रिटायरमेंट अकाउंट्समध्ये हस्तांतरित करण्यासाठी प्रोत्साहित करतायत. ही बचत त्या सोन्यामध्येच आहे, पण हे सोनं सरकारी नाही आहे, खाजगी आहे. थोडक्यामध्ये असा फायदा, असा लाभ काही जणांना व्हावा म्हणून ही सगळी अफवा पसरवणं चालू आहे का, अशी एक शंका येते आहे. त्याद्वारे ते त्यांचा नफा वाढवू इच्छित आहेत. दुसरा एक परिणाम जो दिसतो तो जगातल्या काही देशांमध्ये, त्यात प्रामुख्याने दोन देश येतात. एक आहे जर्मनी आणि दुसरा आहे इटली. थोडं मागे जाऊन बघितलं तर 1950 आणि 1960च्या दशकामध्ये म्हणजेच महायुद्धानंतरच्या काळामध्ये जर्मनीकडे निर्यातीचं आधिक्य होतं, सरप्लस ट्रेड. त्यामुळे त्यांच्याकडे सोन्याचा साठा वाढत गेला आणि ही सोन्याच्या साठ्यात पडलेली भर कुठेतरी सुरक्षित राहिली पाहिजे. त्यानंतर जे शीतयुद्ध सुरू झालं अमेरिका आणि रशिया, तेव्हा रशियापासून संरक्षण मिळालं पाहिजे या सोन्याच्या साठ्याला, म्हणून त्यांनी तो साठा अमेरिकेमध्ये ठेवला. हे एक कारण. आणि दुसरं कारण, अमेरिकेशी संरक्षणात्मक संबंध अधिक दृढ करावेत म्हणूनही सोन्याचा साठा जर्मनीने अमेरिकेत ठेवला. आज जर्मनीकडे सुमारे 3350 टन सोनं आहे. हे टन जगातल्या दुसऱ्या क्रमांकाचा साठा आहे. या साठ्यापैकी सुमारे 1/3 साठा हा अमेरिकेमध्ये त्यांनी ठेवलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं पुनरागमन झालं, त्यांनी US federal म्हणजे मध्यवर्ती बँकेवर ताबा मिळवण्यासाठी काही टीका करायला सुरुवात केली आणि ह्या टीकेमुळे लोकांना असं वाटायला लागलं की ट्रम्प या मध्यवर्ती बँकेचं ॲटॉनॉमी घालवणार आणि आपल्या ताब्यात घेणार. तसंच जागतिक अस्थिरता आली आहे. ट्रम्पचे काही निर्णय हे जरा अस्वस्थ करणारे लोकांना वाटत आहेत. या सगळ्या गोष्टींमुळे एक प्रकारे जर्मनीमध्ये जशी जगात अस्थिरता आली, जर्मनीमध्ये सुद्धा अस्वस्थता पसरलेली आहे. आणि म्हणून तिथले स्थानिक लोक आणि सरकारमधली मंडळी आपला सोन्याचा साठा परत आपल्या देशात आणावा, किंबहुना जर तसं शक्य नसेल तर निदान त्या साठ्याचं ऑडिट तरी व्हावं असा आग्रह करायला सुरुवात केलेली आहे.
जर्मनीमधले जे टॅक्सपेयर्स फेडरेशन आहे त्यांनी एक पत्रच दिलं आहे जर्मनीच्या मध्यवर्ती बँकेला आणि सरकारला. त्याच्यात ते म्हणतात की ट्रम्प हे फेडरल बँकेवर नियंत्रण ठेवू इच्छितात आणि याचा अर्थ असा होतो की मध्यवर्ती बँक, अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेवर जर ट्रम्पचं नियंत्रण आलं तर त्या मध्यवर्ती बँकेच्या ताब्यात असलेलं आपलं सोनंसुद्धा त्यांच्या नियंत्रणाखाली जाईल आणि म्हणून तसं न होऊ देण्यासाठी त्यांनी अर्थमंत्रालयाला एक पत्र पाठवलं आहे आणि आपलं सोनं परत मागवा अशी एक मागणी जोर धरू लागली आहे. तशीच मागणी इटलीमध्ये सुद्धा सुरू झाली आहे. थोडक्यात काय, ज्या विश्वासाने हे सोनं काही देशांनी अमेरिकेमध्ये ठेवलं आहे आणि अमेरिकेच्या नागरिकांचं जे सोनं सरकारकडे आहे, जे त्या फोर्ट नॉक्समध्ये ठेवलेलं आहे, याबद्दल दोन दिग्गजांनी शंका उपस्थित केल्यामुळे त्यातले एक स्वतः तर राष्ट्राध्यक्षच आहेत आणि दुसरे मोठे उद्योजक आहेत, अशी एक अस्थिरता निर्माण झालेली आपल्याला दिसते. यांच्या निकटवर्तीयांनी केलेल्या या दाव्यांमुळे कदाचित त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना फायदा होईलही, पण तो फायदा करण्यासाठी अमेरिकेतल्या गुंतवणूकदारांचे, सामान्य नागरिकांचे एक प्रकारचा अविश्वास निर्माण होणं आणि जगातल्या इतर देशांनासुद्धा आपलं सोनं परत न्यावंसं वाटणं, मला वाटतं हे एकूणच अमेरिकेच्याच नव्हे तर जगातल्या सगळ्याच देशांच्या अर्थव्यवस्थेसाठी निश्चितच चांगलं नाही. याबद्दल लवकरात लवकर खुलासा करणं हेही अमेरिकेच्या दृष्टीने आवश्यक आहे असं वाटतं. आज इथेच थांबूया. नमस्कार.